द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू परळीसारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले नव्वद हजार एक लाख तर जरा शेअपणाच्या आणखी तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलं तर बरं होईल नसता आता नऊशे एकरमध्ये पुन्हा दिसत काय होत एवढ्या द्वेष असणं चा कामाचं नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या बीडनगरीतून सांगतो की माझ्यावर कुठेतरी आपण राखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझी तडीपारीचा ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजाही विरोधात चाललाय रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी ला ओपन करतो सगळे काय इतका तुम्ही चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची स बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाचेही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरी ही मी मराठ्यांच्या विरोधात तिचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दापण्याचा प्रयत्न केला पण त्यांना हे ये माहीत नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या मला माहिती नाही याबद्दलच काय कोणाचं आहे काय याबद्दलचं हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही परंतु आता तो कोणाचा आहे काय प्रकरण काय हेही माहित नाही मला याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही पण विषय काय हे कशासाठी झाला आहे हे काहीच माहीत नाही कोणाला त्याचं मूळ कारणही माहीत नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने का केलं आहे काय घडलं आहे मला त्याच्याबद्दलचं कसलंच माहिती नाही पण हल्ल्याचंच समर्थन नाही पण विनाकारण मराठ्यांचं आहे म्हणून काही वेगळंही असू शकतं प्रकरण काही वेगळंही असू शकतं मला याच्याबद्दल माहीतच नाही मी उत्तर तरी काय